अंबाजोगाई नगरपरिषदेच्या ज्या प्रभागांच्या निवडणुका पुढे ढकलल्या होत्या त्यांचे आज मतदान झाले. ते प्रभाग क्रमांक 1, 3, 6 आणि 10 होते. 2 डिसेंबर रोजी नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये प्रमुख उमेदवार ज्यांची चुरशीची निवडणूक झाली त्यामध्ये ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा विरुद्ध माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी हे दोन दिग्गज उमेदवार आमनेसामने आल्यामुळे अंबाजोगाई नगराध्यक्षपदाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. त्याच पद्धतीनं नगरसेवकांची निवडणूक चुरशीची झाली. मात्र लोकांचे, जनतेचे, माध्यमाचे सर्वांची जी नजर होती ती नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीकडे होती. 2 डिसेंबरला मतदान झाले असले तरी त्याचा निकाल उद्या 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता त्याची मतमोजणी होणार आहे. त्यासोबतच जे 31 नगरसेवक निवडायचे आहेत त्याचाही निकाल उद्या लागेल. मात्र अंबेजोगाईकरांचं लक्ष अंबेजोगाईचा नगराध्यक्ष कोण होणार याकडे जास्त लागलेले दिसत आहे. एकूण निवडणुकीचा जर परिस्थिती पाहिली तर दोन्ही गटांच्या वतीने आपापल्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली गेली. <coughs> मात्र निवडणूक भलत्याच विषयाकडे गेली आणि तो विषय या नगराध्यक्षपदाच्या व नगरसेवक पदाच्या निवडणुकीत पॉवरफुल ठरला असेच म्हणावे लागेल नाईलाजाने, कारण ते लोकशाहीला मान्य नाही. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान दोन्ही गटाच्या वतीने आपापल्या वतीने दोन्ही वक्त्यांनी, प्रमुख वक्त्यांनी भाषणे केली. मात्र नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान युवा नेते अक्षय मुंदडा यांनी विविध प्रभागामध्ये ज्या पद्धतीनं लोकांच्या भाषेत, लोकांच्या मनातले जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याला अनुसरून विविध मुद्देला हात घालत भाषणे केल्यामुळे भाषणाच्या मुद्द्यावर तरी अक्षय मुंदडा सर्वात पॉवरफुल ठरले असेच म्हणावे लागेल. कारण त्या तोडीचे महत्त्वाचं म्हणजे काल जेव्हा या 4 प्रभागाच्या निवडणुकीचा अंतिम टप्पा होता, शेवटच्या सभेमध्ये अक्षय मुंदडा यांनी वार्ड प्रभाग क्रमांक 10मध्ये जे भाषण केले ते अत्यंत पॉवरफुल ठरले. त्यांनी लोकांना जी सुसंवाद साधला, लोकांना प्रश्न केले आणि जे प्रश्न काय होते ते लोकांनी उमेदवाराला विचारायला हवे होते. मात्र अक्षय मुंदडा यांनी उपस्थित जनसमुदायाला हे प्रश्न केले आणि तुम्ही आत्तापर्यंत सहन कसे करता असा प्रश्न केल्यामुळे त्यांचे भाषण अत्यंत प्रभावी ठरल्याचे चर्चा शहरामध्ये होत आहे. उद्या मतमोजणीच्या नंतर अंबेजोगाईचा नगराध्यक्ष कोण होईल या संदर्भात निकाल लागेल. तत्पूर्वी आज या चार प्रभागाच्या मतदान झाल्यानंतर सर्वांच्या नजरा, सर्वांचे लक्ष त्याकडे आहेत. उमेदवार तरी आज म्हणजे उद्याच्या निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत, त्याच पद्धतीनं मतदारही आहेत. मात्र मतदारांनी कोणाच्या बाजूने कौल दिला हे आता उद्या 10 वाजल्याच्या नंतर मतमोजणीनंतरच लक्षात येईल, एवढे मात्र खरे.